मरणानंतर हा जीव चार पद्धतीने जाऊ शकतो. कोणत्या कर्मांमुळे माणसाच्या जीवाची गती काय होते, मनुष्य मनुष्याचा जीव कुठे जातो, ह्याचं वर्णन करणारी सुंदर ओवी भगवान श्रीकृष्णाने सांगितलेले अध्याय नंबर नऊ, ओवी नंबर तीनशे त्र्याहत्तर. देवाने चार गती सांगितलेल्या आहेत. या जीवाच्या चार गती कशा होतात ऐका. अत्यंत सुकृते स्वर्गा चढे, अत्यंत पापे अधोगती घडे, पाप पुण्य निःशेष झडे, तै आतुडे निजमुक्ती. चार गोष्टी इथं सांगितलेल्या आहेत. जीवाला अतिशय पुण्याईने स्वर्गाची प्राप्ती होते, स्वर्ग लोकांची प्राप्ती होते, आणि अतिशय पापांमुळे पशुपक्ष्यादी हीन योनींची प्राप्ती होते. म्हणजे किडे मकोडे हे ह्या पशुपक्ष्यांचे योन्यांमध्ये त्याला अधोगतीला जावं लागतं त्या मनुष्य जीवाला. आणि पुण्य आणि पाप समसमान झालं तर मनुष्य जन्माला तो व्यक्ती येतो, आणि पाप आणि पुण्य संपून गेलं की तो मुक्त होतो. अशा प्रकारे या जीवाचे चार पॉसिबिलिटीज. मरणानंतर हा जीव चार पद्धतीने जाऊ शकतो. मरताना पाप जास्त असेल तर तो नीच योन्यांच्या शरीरामध्ये पुढचा जन्म घेईल. मरताना स्वर्ग लोकांमध्ये सुख भोगायला जाईल. आणि मरताना पाप आणि पुण्य समसमान असेल तर परत मनुष्य जन्मात येईल. आणि मरताना जर पाप आणि पुण्य झिरो झालं, शिल्लकच राहिलं नाही काही, तर तो मोक्षाला प्राप्त करेल, तो मुक्त होऊन जाईल. अशा प्रकारे आपल्या जीवाची गती अत्यंत सोप्या भाषेमध्ये देवाने या ठिकाणी सांगितलेली.